संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकांचा निकाल हा नुकताच हाती आला असून यामध्ये महायुतीचे 9 उमेदवार विजयी झाले आहेत, तर महाविकास आघाडीच्या 3 उमेदवारांपैकी 2 उमेदवार हे विजयी झाले असून यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील हे पराभूत झाले आहेत. शेतकरी कामगार पक्षाचा raigad जिल्हा हा बालेकिल्ला मानला जातो, परंतु या पराभवानंतर अलिबागचे shivsena Shinde गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी जयंत पाटलांवर खोचक टीका केली आहे. तर यांच्याशी फोनवरून बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रुपेश रटाटे यांनी.
हॅलो.
दळवी साहेब, विधान परिषदेचा निकाल जवळजवळ स्पष्ट झाला आहे. तर शेकापचे जयंत पाटील आहेत, यांची जी जागा आहे, जी शरदचंद्र पवार गटाकडून जे उमेदवार होते, तर जवळजवळ निकाल स्पष्ट झाला आहे.
हो. हो.
काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे की महेंद्र दळवी यांच्या जवळचेच असणारे म्हणजेच अलिबाग तालुक्यातील असलेले शेकापचे जयंत पाटील यांचा पराभव तर हा निश्चित आहे असं म्हटलं जात आहे.
बघा, मी कालच त्याच्या संदर्भातली प्रतिक्रिया दिली होती आणि माझ्या प्रतिक्रियेमध्ये मी स्पष्ट म्हटलं होतं की विकेट जाणार तर जयंत पाटलाचीच, कारण मी आमदार आहे, माझंही एक मत आहे, 214 माझं एक मत आहे. मला माहिती आहे एकंदर तिथली परिस्थिती काय आहे. आत्तापर्यंत जयंत पाटील निवडून आला तो फक्त आणि फक्त बिनविरोध होतात म्हणून तो आला. किंबहुना मी नक्की सांगेन की स्वर्गीय माजी मंत्री मीनाक्षी ताई यांचा वरदहस्त होता म्हणून ते निवडून यायचे. आता ती परिस्थिती उरलेली नाही आहे, त्याच्यामुळे आता जयंत पाटीलला कोणी विचारत नाही आहे. आणि खरं असेल तर जयंत पाटीलनी पुन्हा विधानसभा लढवावी माझ्या विरोधात, आणि मग खरं समजेल लोकांना सत्यता काय ती. आणि आज खऱ्या अर्थाने raigad जिल्ह्यातला किंबहुना महाराष्ट्र शेका पक्ष संपला असं मी निश्चित सांगेल.
म्हणजे
आणि खऱ्या अर्थाने लोक आजाद झाले, कारण खूप त्रास लोकांना सरकार आमदारकीचा म्हणजे विधान परिषद असून पण लोकांना सर्वसाधारण माणसाला खूप त्रास देण्याचा ते प्रयत्न करायचे आणि म्हणून raigadची बॅट गेली असं.